तुमचा हा डाव आहे, लोकांना चर्चेला बोलवायचं, त्यांना मॅनेज करायचं. आमचे माणसं बैठकीला बोलू नका, लाईव्ह चर्चा करू नका. जे बोलायचं ते मनोज जरांगे पाटील यांच्याशी. काही नेते म्हणतायत की सर्वजण एकत्र या आणि लाईव्ह चर्चा करा. जरांगे पाटलाची भूमिका तुम्हाला माहिती आहे, जे बोलतात ते लाईव्ह बोलतात, कोपऱ्या कापऱ्यात जात नाही. यांनी मराठ्यांना एकट्या पाडण्याचा डाव हा रचलेला असू शकतो. आपल्या पाठीशी उभे आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गुलाल तुमचाच राहील, हजारो जे सी बीने तुमच्यावर. जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. काही नेते म्हणतायत की सर्वजण एकत्र या आणि लाईव्ह चर्चा करा. यांनी यांनी मराठ्यांना एकट्या पाडण्याचा डाव हा रचलेला असू शकतो. मी सरकारला आम्ही विनंती करतो, मनोज जरांगे पाटील सरकारच्या विरोधात नाही, कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही. मनोज जरांगे पाटील फेवरमध्ये आहे तर फक्त मराठा आरक्षणाच्या फेवरमध्ये आहे. सरकारला विनंती आहे, तुम्ही जर एकट्याने आरक्षण दिलं तर हे संपूर्ण मराठे, अखंड मराठे आपल्या पाठीशी उभे आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गुलाल तुमचाच राहील, हजारो जे सी बीने तुमच्यावर फुलं गुलाल आम्ही उधळायला तयार आहे. जर तुम्ही सर्व पक्ष मिळून जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी एकशे चौवेचाळीस इतर पक्षाला आणि सत्ताधारी पक्षाला एकशे चौवेचाळीस एवढ्या जागा मराठा समाज निवडून आणून देऊ शकतो. आणि जर तुम्ही आरक्षण दिलंच नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कुणालाच गुलाल लागू देत नाही. मराठा प्लस मनोज जरांगे पाटील ठरवतील, त्या सर्व जाती धर्माचे समाज बांधव मिळून स्वतःचं स्वतःचं सरकार आणू शकतात. जरांगे पाटील यांचीच भूमिका सर्वांसाठी अंतिम आहे. जरांगे पाटलाची भूमिका तुम्हाला माहिती आहे, जे बोलतात ते लाईव्ह बोलतात, कोपऱ्या कापऱ्यात जात नाही. पहिल्याने तुम्ही ज्यांनी आरक्षण दिलं नाही ते आज घरी आहे आणि म्हणून सरकार मायबाप तुम्हाला जनतेनं निवडून दिलेलं आहे. आणि जर तुम्ही जरी नाही तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर तुमच्याबद्दलही तसाच मेसेज जाणार. तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला घरी हे मराठी पाठवू शकतात. आम्ही कुठल्याही सरकारच्या विरोधात नाही, कुठल्याही पक्षाच्या विरोधात नाही, हे वेळोवेळी आम्ही सांगतो आहे. आम्ही ज्या जे आमच्यासोबत त्याच्यासोबत आम्ही, हा आमचा फंडा आहे. आमचे माणसं बैठकीला बोलू नका, लाईव्ह चर्चा करू नका. जे बोलायचं ते मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करा. तुमचा हा डाव आहे, लोकांना चर्चेला बोलवायचं, त्यांना मॅनेज करायचं. फक्त मनोज जरांगे पाटील सांगतील तीच भूमिका आमच्यासाठी महत्त्वाची आहे. आमदार खासदार हे प मन हे तुमचे पद, माजी मंत्री हे माजी होत असतं, पण माज हा उतरत असतो. तुम्ही समाजाच्या विरोधात जाऊ नका, समाज कायम सोबत असतो. तुम्हाला पक्ष दबाव जर आणत असेल तर तुम्ही समाजा समाजाला स सांगा की बाबा हा पक्ष मा मला मराठा समाजाच्या विरोधात बोलण्यासाठी प्रवृत्त करत, ही भूमिका ठेवा. पण मराठा समाजाच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण विष कालवण्याचं काम करू नका. लाखो पोरं आमचे नैराश्यात गेलेले, आत्महत्या फार वाढत आहेत. तुमच्याविषयी चुकीचे संदेश फार व्हायरल होत आहे. कृपया सर सगळ्या आमदार खासदारांना विनंती आहे की कुणी आणि सर्व पक्षाला आणि विरोधी पक्षालाही विनंती आहे की मराठा समाजाच्या झोळीत हे आरक्षण टाकण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करा. मराठा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल.
आम्हाला राजकारणात यायचं नाही असं मनोज जरांगे पाटील नेहमी नेहमी म्हणतात, पण तुम्ही त्यांना हलक्यात घ्यायला लागलेलं आहे. बरेच जण मनोज जरांगे पाटील यांना ट्रोल करत आहे, मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य करत आहे. त्या सर्वांना क्लिअर सांगतो, तुमचे पद आज आहेत उद्या नाही, पण समाजासोबत तुम्ही राहा. अजूनही सांगतो, मनोज जरांगे पाटील फक्त समाजासाठी लढत आहेत, त्यांच्या पाठीशी कुणी नाही तर सर्वसामान्य गरजवंत मराठे, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, मुस्लिम हे सर्व समाज बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करण्याचं काम कुणी करू नका. आणि जे समाजकंटक सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी चुकीचे वक्तव्य करत आहे, स्टेटमेंट करत आहे, त्यांना सांगतो, तुम्ही मराठ्यांच्या नादी लागू नका. गरजवंत मराठ्यांचा शांततेचा हा लढा आहे, म्हणून आम्ही शांततेत लढतोय. आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, आम्ही फक्त आमच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतोय. तुम्ही विनाकारण आम्हाला डिवचू नका. आम्ही तुम्ही किती जरी उचकवण्याचं काम केलं आम्ही शांततेत घेणार आहे. हे काही साम समाजकंटक हे जे हायर केलेले आहेत, मला आम्हाला काल परवा इनपुट मिळालं, यांना पाचशे हजार रुपये रोज दिला जातो. आणि समाजाविषयी जर मनोज जरांगे पाटील किंवा मराठा आरक्षणाच्या प्रश्नी जर कोणी काही पोस्ट टाकली तर त्याच्या खाली घाणघाण कॉमेंट टाकायच्या, असे काही लोक यांनी कामाला ठेवलेले आहे. तर कृपया आपल्या समाज बांधवांनी कुणीही गरम न होता, कुणीही त्यांना उत्तर न देता, चुकीच्या जर पोस्ट आल्या तर त्या जागेवर डिलीट करा, त्याला शेअर करू नका. चांगल्या असल्या तर नक्की शेअर करायला चालू करा. आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने ताबडतोब जास्तीत जास्त शेअर करा आणि मराठा समाजाच्या झोळीत आरक्षण टाकण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी छातीचा कोट करून खंबीरपणे उभे राहा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.